जळगाव शहरातील व ग्रामीण भागाच्या रस्त्यांच्या कामात भ्रष्टाचार करणारे आमदार, खासदार, त्यांचे चमचे व ठेकेदारांची संपत्ती एवढी वाढली किती, न हिशोब केलेली बरे. पण जळगाव जिल्ह्याच्या नशिबामध्ये जे जे रस्ते, पूल यांच्या कामात ठेकेदारी करणारे ठेकेदार करोडपती झाले कसे? तसेच त्यांच्यापासून टक्केवारी घेणारे टक्केवारीचे शिलेदार यांचा भंडाफोड वारंवार करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांचे व पत्रकारांचे देखील जळगाव शहरवासीय अभिनंदन करत आहे.
कोणी केले मग ते? NS पाटीलने टाकलं का? National highway. Okay, okay, पण काय हरकत नाही. पण मला काय, मी विनंती असं करतो की त्याची उंची खूप कमी असल्यामुळे गाड्या अजून जोरात जातात आणि थोडंसं ते आपलं जे स्टँडर्ड साईज आहे ना, इंडियन रोड काँग्रेसचा जो असतो ना, हां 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 त्याच्याप्रमाणे IRC प्रमाणे टाकलं पाहिजे असं मला वाटतं. कोणाशी? शेलर साहेब, हां, धुळेवाल्यांशी बोलून घ्या. तुम्हाला एक सांगू का की याला काही तुम्हाला कोणाचा प्रॉब्लेम येतो का, कोर्टाचा वगैरे, कलेक्टरचा वगैरे वगैरे? हां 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 नाही, काय हरकत नाही ना. पण एक बघा, एक डेंजरस टू लाईफ असेल तर त्याला ताबडतोब परमिशन मिळाली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कसं असतं, जीवन महत्त्वाचं आहे का नको? त्यांनाच पाठवा ना सर, मी बोलतो त्यांच्याशी. हां, आणि पण मी तुम्हाला विषय समजावून दिला आहे. कडे तुमची काही व्हिजिट झाली तर बघा, नाही तर हो हो सर, मी तुम्हाला एक सांगू का, परमिशन जी येईल ती येईल, पण आज आपल्याला जीव वाचवण्यासाठी हे करणं आवश्यक आहे. हां हां आणि जेव्हा आपल्याला म्हणतील का हो तुम्ही परमिशन न घेताना कसं काय केलं, आता नाईलाज आहे बुवा, माणसं वाचवणं तर गरजेचं आहे. आता हायवेवर स्पीड कमी करणं काही गुन्हा ठरत नाही, पण जीव वाचवणं हे तर चांगलं आहे ना. स्पीड कमी करणं हा गुन्हा ठरत नाही. हां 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 पण माणसं मारणं तर चुकीचं वाटतं. काय हरकत नाही. नाही, त्याला काही इलिगल नाही म्हणत सर. तुम्हाला सांगू का की आउट ऑफ परमिशन आपण बरीच काही कामं करू शकतो. हां हां त्याला काही असं काही शिक्षेचं प्रावधान नाही, दंडाचं प्रावधान नाही किंवा असं काही नाही आहे. पण कसं असतं की इनफॅक्टमध्ये हालत खराब आहे. तर मला काय म्हणायचं आहे, आता गावाल्यांच्या मानसिक अवस्था खराब झाली, म्हणजे जे असं गावातले कोणी मेलं गेलं ना तर आपली अवस्था खराब होऊन जाते. हां हां म्हणून मी काय म्हणतो की आपल्या तर ना थोडंसं ते स्पीड ब्रेकरची पाहिले मी उंची कमी आहे, जरा लावा असं माझं म्हणणं आहे. आणि काय करा, जे असेल ना तुमच्याकडे, जे असेल ना डांबरीचाही थर वाढवून दिला तरी पुरेसं आहे.